नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Easy teaching exam katta या यूट्यूब चॅनलवर तुमचे सहर्ष स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, आज आपण M P S C combine, राज्यसेवा, तलाठी भरती, पोलीस भरती तसेच सर्व स्पर्धा परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा घटक अठराशे सत्तावन्नचा उठाव हा या घटकावर आपण पी वाय क्यू पाहणार आहोत. एम पी एस सीचे आलेले पी वाय क्यू तसेच इतर सर्व सेवेला आलेले पी वाय क्यू आपण आज अभ्यासणार आहोत, म्हणजे त्याचं रिव्हिजन घेणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजेच तुम्हाला इथून पुढे जे जे पी वाय क्यूचे व्हिडिओ येतील त्याचं तुम्हाला नोटिफिकेशन पहिल्यांदा मिळेल आणि तुमचं रिव्हिजन होईल. चला तर मग पाहूयात अठराशे सत्तावन्नच्या उठावावरील पी वाय क्यू प्रश्न. प्रश्न पहिला पहा, उमाजी नाईकांना अटक करण्याचे इंग्रजांचे प्रयत्न का फसले? बघा, पर्याय आहे एक, उमाजींना शासनाच्या सर्व हालचालींची माहिती मिळत होती. नंबर दोन, शेतकरी व गावकरी त्यांना उत्स्फूर्त मदत करत होते. नंबर तीन, वरील दोन्ही विधाने बरोबर. नंबर चार, वरील कोणतेही विधान बरोबर नाही. सांगा पाहू याचं उत्तर काय असेल. हा एम पी एस सीचा पी वाय क्यू प्रश्न आहे. तर याचं उत्तर आहे वरील दोन्ही विधाने बरोबर, म्हणजे पर्याय नंबर तीन. तर बघा, उमाजी नाईकांना अटक करण्याचे इंग्रजांचे प्रयत्न का फसले, तर त्याचं कारण होतं उमाजींना शासनाच्या सर्व हालचालीची माहिती मिळत होती आणि शेतकरी व गावकरी त्यांना उत्स्फूर्त अशी मदत करत असत, म्हणून उमाजींना पकडण्याचे म्हणजे अटक करण्याचे इंग्रजांचे प्रयत्न फसले. लक्षात असू द्या, प्रश्न हे एम पी एस सीचा आहे आणि अशाच प्रकारचे याच धर्तीवर तुम्हाला वेगवेगळे प्रश्न यायला येतील परीक्षेसाठी. प्रश्न दुसरा, रामोशीबाबत पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? बघा, हा पण एम पी एस सीचा प्रश्न आहे. रामोशीबाबत पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? पर्याय नंबर एक आहे, कधी काळी इंग्रज येण्या अगोदर ते दरोडे करत. नंबर दोन, सर्वच रामोशी दरोडेखोर नव्हते. नंबर तीन, इंग्रजांच्या साम्राज्यात त्यांचे महत्त्व कमी झाल्याने व इनामे खालसा झाल्याने ते दरोडेखोर बनले. नंबर चार, वरीलपैकी एकही अयोग्य नाही. आता आपल्याला प्रश्न नीट वाचायचा आहे. रामोशीबाबत पुढीलपैकी कोणते विधान अयोग्य आहे? अयोग्य आहे म्हणजे अयोग्य आहे म्हणजे चुकीचे आहे असा प्रश्न आहे. तर आपल्याला याचं उत्तर पाहायचं आहे. सांगा पाहू याचं उत्तर काय असेल.
तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर चार, वरीलपैकी एकही अयोग्य नाही, म्हणजेच सर्व बरोबर आहेत. बघा, कधी काळी इंग्रज येण्या अगोदर ते दरोडेखोरी करत असत, हा करत असत, बरोबर आहे. सर्वच रामोशी दरोडेखोर नव्हते, तेही बरोबर आहे. इंग्रजांच्या साम्राज्यात त्यांचे महत्त्व कमी झाल्याने व इनामी खालसा झाल्याने ते दरोडेखोर बनले, हेही बरोबर आहे. म्हणजेच वरीलपैकी एकही विधान अयोग्य नाही, म्हणजे सर्व बरोबर आहे. उत्तर आहे पर्याय नंबर चार. तिसरा प्रश्न पहा, उमाजी नाईकला पकडण्याचे इंग्रजांचे कोणते उपाय निरर्थक ठरले? हा पण एम पी एस सीचाच प्रश्न आहे. बघा त्याचे पर्याय पहा. त्यांना पकडण्यात जाहीर केलेले रुपये शंभर व रुपये बाराशे रुपये पाच हजारचे बक्षीस. नंबर दोन आहे त्यांना मदत करण्यास जाहीर केलेली देहदंडाची शिक्षा. नंबर तीन आहे विविध संवेदनशील क्षेत्रात उभे केलेले नाक्यांचे जाळे. आणि नंबर चार आहे वरील सर्व. प्रश्न पहा, उमाजी नाईकला पकडण्याचे इंग्रजांचे कोणते उपाय निरर्थक ठरले? तर याचं उत्तर सांगा पाहू काय असेल. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर चार, म्हणजे वरील सर्व. उमाजी नाईकला पकडण्याचे इंग्रजांचे कोणतेही प्रयत्न सार्थक ठरले नाहीत, म्हणजे निरर्थक ठरले. म्हणजे त्यांना जे बक्षिसाची रक्कम दिली होती त्याही बक्षिसाला कोणी जुमानलं नाही, त्यांना पकडून दिलं नाही. देहदंडाची शिक्षाही कोणा ह्या भीतीचाही कोणाला काही फरक पडला नाही. आणि विविध संवेदनशील क्षेत्रात उभे केलेले नाक्यांचे जाळेही कामाचे आले नाहीत, म्हणून वरील सर्व हे त्याचं उत्तर आहे. प्रश्न चौथा पहा, कोळींच्या संघर्षाबाबत कोणते विधान अयोग्य ठरेल? एम पी एस सीचा प्रश्न आहे, कोळींच्या संघर्षाबाबत कोणते विधान अयोग्य ठरेल? उत्तर आहे कोळींनी तीन टप्प्यात उठाव केला, अठराशे चोवीस, अठराशे एकोणचाळीस व सुमारे अठराशे पंचेचाळीस मध्ये. नंबर दोन, कोळी साधे कोळी व डोंगरी कोळी तसेच सोन कोळी व महादेव कोळी इत्यादीमध्ये विभागले होते. नंबर तीन आहे इंग्रज कोळींचे उठाव आटोक्यात आणू शकले नाहीत. आणि नंबर चार आहे वरील एकही नाही. आता अयोग्य काय आहे? प्रश्न नीट वाचायचा. कोळींच्या संघर्षाबाबत कोणते विधान अयोग्य ठरेल, म्हणजे चुकीचे ठरेल, अयोग्य म्हणजे चुकीचे ठरेल. तर उत्तर आहे पर्याय नंबर चार, म्हणजे हे एकही विधान अयोग्य ठरलेलं नाही. बघा, उत्तर आहे पर्याय नंबर चार. प्रश्न नीट वाचायचा, त्याचे पर्याय पण नीट वाचायचे आणि उत्तर व्यवस्थित द्यायचं आहे तुम्हाला. आता प्रश्न पाचवा, डॅडॅशचे राजे भगवंतराव यांनी यांना वीस मे अठराशे सत्तावन्न रोजी ब्रिटिशांनी त्यांनी बंडखोरांना मदत केली असा आरोप ठेवून फाशी दिली. बघा, डॅडॅशचे राजे भगत भगवंतराव, आता हे भगवंतराव हे कोण कशाचे राजे होते, म्हणजे कोणत्या गावचे राजे होते हे तुम्हाला सांगायचं आहे.
एवढाच आहे प्रश्न. काय आहे? डॅडॅशचे राजे भगवंतराव. आता हे भगवंतराव कुठले राजे होते ते आपल्याला प्रश्नातून समजून घ्यायचे आहे. प्रश्न पर्याय नंबर एक आहे नांदूर शिंगोटे, नंबर दोन आहे पेठ, नंबर तीन आहे हरसूल, नंबर चार आहे दिंडोरी. सांगा पाहू उत्तर काय असेल? तर उत्तर आहे पर्याय नंबर दोन पेठ. पेठचे राजे म्हणजे भगवंतराव हे कुठले राजे होते तर पेठचे राजे होते. यांना वीस मे अठराशे सत्तावन्न रोजी ब्रिटिशांनी त्यांनी बंडखोरी केली असा आरोप ठेवून फाशी दिली होती. प्रश्न सहावा बघा, हा पण एम पी एस सीचाच प्रश्न आहे. अठराशे सत्तावन्नच्या उठावाविषयी खालीलपैकी कोणती विधाने बरोबर आहेत? नंबर एक आहे अ भोर पंत सचिव चिमणाजी रघुनाथ प्रथम यांनी रंगो बापूजी गुप्ते यांना विश्वासघाताने इंग्रजांच्या हवाली केले. ब आहे नागपूरच्या भोसले घराण्यातील राणी बाकाबाई यांनी बंडवाल्यांना पाठिंबा दिला. क आहे कोल्हापूरच्या छत्रपतींच्या घराण्यातील चिमासाहेब उठावात सामील झाले. नंबर चार म्हणजे ड आहे रंगो बापूजी गुप्तेंचे चिरंजीव सीताराम पंत व सावंतवाडीचे रामजी शिरसाळ यांनीही उठाव केला. तर आता हे तुम्हाला अ ब क ड पर्याय दिलेले आहेत. आता त्याच्यामध्ये खाली बघा उपपर्याय काय आहेत. पर्याय आहे नंबर एक फक्त अ आणि क, नंबर दोन आहे फक्त अ ब क ड, नंबर तीन अ ब सॉरी अ क आणि ड, आणि चार आहे फक्त क आणि ड. सांगा पाहू उत्तर काय असेल. बघा पर्याय तुम्हाला मी समोर आणून ठेवते. उत्तर आहे पर्याय नंबर तीन. तर काय आहे अ क आणि ड हे काय आहे त्याचे उत्तर आहेत. म्हणजे अठराशे सत्तावन्नच्या उठावाविषयी कोणती विधाने बरोबर आहेत तर अ क आणि ड, ब हे बरोबर नाही. समजलं? हा एम पी एस सीचा पी वाय क्यू प्रश्न आहे. जर तुम्ही एम पी एस सीचे पी वाय क्यू प्रश्न तसेच सरळ सेवेचे पी वाय क्यू प्रश्न बरोबर केले तर तुमचे जवळपास नव्वद ते पंच्याण्णव टक्के उत्तरं बरोबर येण्याचे चान्सेस जास्तीत जास्त असतात. प्रश्न सातवा पहा. अठराशे सत्तावन्नच्या उठावात आपल्या सर्व गोऱ्या अधिकाऱ्यांच्या हत्येत कोणत्या पायदळ बटालियनचा सहभाग होता? बघा आता हा सरळ सेवेचा प्रश्न आहे. सहा जे प्रश्न होते वरचे ते एम पी एस सीचे प्रश्न होते. आता त्याच्या खालचे तुम्हाला सरळ सेवेचे प्रश्न आहेत. बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावात आपल्या सर्व गोऱ्या अधिकाऱ्यांच्या हत्येत कोणत्या पायदळ बटालियनचा सहभाग होता? नंबर एक आहे पर्याय एकवीसवी नेटिव्ह इन्फंट्री, नंबर दोन आहे एक्केचाळीसवी नेटिव्ह इन्फंट्री, नंबर तीन आहे विसावी नेटिव्ह इन्फंट्री, नंबर चार आहे पहिली नेटिव्ह इन्फंट्री. तर सांगा पाहू याचं उत्तर काय असेल?
तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन, एकेचाळीसवी नेटिव्ह इन्फंट्री. समजलं? त्याच्यानंतर प्रश्न आठवा, अठराशे सत्तावन्न मध्ये ब्रिटिशांविरोधात झालेल्या उठावात अलाहाबादमधील वर्तमान अलाहाबादमधील म्हणजे वर्तमान प्रयागराज मधले नेते कोण होते? बघा, अठराशे सत्तावन्न मध्ये ब्रिटिशांविरोधात झालेल्या उठावात अलाहाबादमधील नेते कोण होते? तर पर्याय नंबर एक आहे मौलवी लियाकत अली, नंबर दोन आहे तात्या टोपे, नंबर तीन आहे खान बहादूर खान, नंबर चार आहे झाशीची राणी लक्ष्मीबाई. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर एक, मौली मौलवी लियाकत अली हे त्याचं उत्तर आहे. तर तुम्हाला हे पी वाय क्यू नीट करायचे आहेत, पाठ करा जमलं तर, त्याचं रिव्हिजन करत राहा सतत, म्हणजे तुम्हाला याचे उत्तर येतील आणि परीक्षेमध्ये तुमचं चुकणार नाही. प्रश्न नववा, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान भारतातील ब्रिटिश महिलांना समर्पित असलेले इन मेमोरियम हे चित्र कोणी रेखाटले होते? नंबर एक आहे पर्याय थॉमस जोन्स बार्कर, नंबर दोन जॉन टेनियल, नंबर तीन जोसेफ नोएल पॅटन, नंबर चार फेलिस बिटो. तर सांगा पाहू याचं उत्तर काय असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन, जोसेफ नोएल पॅटन. प्रश्न नीट वाचायचा आणि उत्तर द्यायचे आहेत तुम्हाला. प्रश्न दहावा, अठराशे अठराशे सत्तावन्नच्या महान उठावाच्या वेळी कानपूरमधील बंडखोरांचे नेतृत्व कोणी केले? बघा, अठराशे सत्तावन्नच्या महान उठावाच्या वेळी कानपूरमधील बंडखोरांचे नेतृत्व कोणी केले? तर बघा, पर्याय नंबर एक आहे नानासाहेब, नंबर दोन आहे बहादूर शाह द्वितीय, नंबर तीन आहे राणी लक्ष्मीबाई, नंबर चार आहे बेगम हजरत महल. तर काय कानपूरच्या कानपूरमधलं जे बंडखोरांचं नेतृत्व झालं, म्हणजे बंडखोरांचं नेतृत्व केलं, त्याच्यामध्ये नेतृत्व कोणी केलेलं आहे असं सांग विचारलेलं आहे प्रश्नामध्ये. तर उत्तर आहे पर्याय नंबर एक, नानासाहेबांनी. कानपूरचा जो उठाव झाला त्याच्यामध्ये त्याचं नेतृत्व कोणी केलेलं आहे तर नानासाहेबांनी केलेलं आहे. प्रश्न अकरावा, अठराशे सत्तावन्न मध्ये ब्रिटिशांनी मुघल घराण्याचा शेवटचा शासक डॅडॅशची सत्ता उलथवून टाकली होती. अठराशे सत्तावन्न मध्ये ब्रिटिशांनी मुघल घराण्याचा जो शेवटचा शासक होता त्याची सत्ता उलटून टाकली, तो शेवटचा शासक कोण होता? तर उत्तर पर्याय आहे बहादूर शाह जफर, नंबर दोन नसरुद्दीन हुमायून, नंबर तीन जलालुद्दीन अकबर, नंबर चार झहीरुद्दीन बाबर. सांगा पाहू याचं उत्तर काय असेल?
तर पर्याय नंबर एक उत्तर आहे बहादूर शाह जफर. म्हणजे मुघल घराण्याचा शेवटचा शासक कोण होता? तर बहादूर शाह जफर हा होता. प्रश्न बारावा पहा. नवाबच्या पत्नी बेगम हजरत महल यांनी अठराशे सत्तावन्न मध्ये लखनौ येथे उठावाचे नेतृत्व केले. आता डॅडॅश नवाबाच्या पत्नी बेगम हजरत महल. आता बेगम हजरत महल ह्या कोणत्या नवाबाच्या पत्नी होत्या असा प्रश्न त्याचा प्रश्न आहे. तर उत्तर आहे सॉरी पर्याय नंबर एक अवध, नंबर दोन मेरठ, नंबर तीन फतेहपूर सिक्री, नंबर चार आग्रा. काय असेल सांगा उत्तर? तर उत्तर आहे पर्याय नंबर एक अवध. बघा, अवधच्या नवाबाच्या पत्नी आहेत बेगम हजरत महल, यांनी अठराशे सत्तावन्न मध्ये लखनौ येथील उठावाचे नेतृत्व केले. बघा अवध. आता बघा प्रश्न तेरावा, मेरठचे शिपाई डॅडॅश रोजी मुघल सम्राट बहादूर शाह यांना भेटण्यासाठी लाल किल्ल्याच्या दरवाजावर आले. आता मेरठचे शिपाई होते तर कधी आले म्हणजे डॅडॅश रोजी मुघल सम्राट बहादूर शाह यांना भेटण्यासाठी लाल किल्ल्याच्या दरवाजावर आले. पर्याय नंबर एक आहे अकरा मार्च अठराशे सत्तावन्न, दोन दहा मार्च अठराशे सत्तावन्न, तीन दहा मे अठराशे सत्तावन्न आणि चार अकरा मे अठराशे सत्तावन्न. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर चार अकरा मे अठराशे सत्तावन्न रोजी मेरठचे शिपाई हे मुघल सम्राट बहादूर शाह यांच्या भेटीसाठी लाल किल्ल्याच्या दरवाजावर गेले होते. चौदावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावातील बंडखोरांचे नेतृत्व केल्याबद्दल डॅडॅश यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि रंगून येथे हद्दपार करण्यात आले, जेथे अठराशे बासष्ट मध्ये त्यांचा मृत्यू झाला. एवढा मोठा प्रश्न आहे. तर हे सर्व सरळ सेवेचे पी वाय क्यू आहेत. तुम्हाला याचं छानपैकी रिव्हिजन करायचं आहे आणि तुम्हाला हे प्रश्न लक्षात ठेवायचे आहेत. अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या वर यातलेच एखादा प्रश्न येऊ शकतो. अठराशे सत्तावन्नचा उठाव असेल तर याच्या व्यतिरिक्त कुठलाही प्रश्न दुसरा येऊ शकत नाही. तर प्रश्न पहिला पर्याय पहिला आहे शाह आलम, नंबर दोन आहे बहादूर शाह जफर, नंबर तीन वाजिद अली शाह आणि नंबर चार आहे अकबर शाह द्वितीय. तर सांगा ह्याचं पाहू उत्तर काय असेल. तर उत्तर आहे पर्याय नंबर दोन बहादूर शाह जफर. बघा, अठराशे सत्तावन्नच्या उठावातील बंडखोरांचे नेतृत्व केल्याबद्दल बहादूर शाह जफर यांच्यावर खटला चालवण्यात आला आणि रंगून येथे हद्दपार करण्यात आले, जेथे अठराशे बासष्ट मध्ये त्यांचा मृत्यू झाला. कुणाचा? तर बहादूर शाह जफर यांचा. आलं लक्षात? प्रश्न पंधरावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या पूर्वसंध्येला ब्रिटिश भारतीय सैन्यात भारतीय शिपायांचे युरोपियनशी असलेले गुणोत्तर किती होते? म्हणजे अठराशे सत्तावन्नचा जे उठाव झाला म्हणजे अठराशे सत्तावन्नचा उठाव आता होणार होता त्याच्या पूर्वसंध्येला म्हणजे संध्याकाळच्या वेळेला ब्रिटिश भारतीय सैन्यात म्हणजे भा-, जे सैन्य होते त्याच्यामध्ये ब्रिटिशांचे सैन्य आणि भारतीयांचे सैन्य याच्या, तर त्यांचं गुणोत्तर किती होतं असं विचारलेलं पर्याय. तर पर्याय नंबर एक आहे चारास एक, दोन आहे पाचास एक, तीन आहे सहास एक आणि चार आहे सातास एक. तर उत्तर आहे पर्याय नंबर तीन म्हणजे सहास एक. तर काय होतं मग बघा, भारतीय, अं, भारतीय सैन्यात भारतीय युरोपियन शिपायांची युरोपियनशी असलेले गुणोत्तर किती होते? सहास एक होते. म्हणजे प्रश्न सोळावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावादरम्यान खालीलपैकी कोणत्या जाट नेत्याने उत्तर प्रदेशातील बरुत परगणा आणि आसपासच्या प्रदेशातील प्रमुख आणि शेतकऱ्यांना इंग्रजाविरुद्ध उठाव करण्यासाठी संघटित केले होते? बघा काय म्हणले, कोणत्या जाट नेत्याने उत्तर प्रदेशातील बरुत परगणा आणि आसपासच्या प्रदेशातील प्रमुख शेतकऱ्यांना इंग्रजाविरुद्ध उठाव करण्यासाठी संघटित केले होते. आता जाट नेता कोणता होता ते तुम्हाला सांगायचं आहे. तर बघा पर्याय नंबर एक आहे गंगाधर सिंग, सॉरी गजाधर सिंग, दोन आहे मौलवी अहमद उल्ला शहा, तीन आहे शहामल आणि चार आहे मौलवी लियाकत अली. तर सांगा पाहू याचं उत्तर काय असेल? तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन शहामल हे या जाट नेत्याने त्याचं नेतृत्व केलेलं आहे. प्रश्न सतरावा, अठराशे सत्तावन्नचा उठाव अखेर ब्रिटिशांनी कधी दडपला? बघा अठराशे सत्तावन्नचा उठाव अखेर ब्रिटिशांनी कधी दडपला? तर पर्याय नंबर एक आहे हेन हेन्री हार्डिंग, दोन कॅप्टन हिअर्से, तीन फ्रान्सिस ग्रँट, चार लॉर्ड विल्यम बेंटिंक. उत्तर आहे पर्याय नंबर एक हेन्री हार्डिंग यांनी अठराशे सत्तावन्नचा उठाव दडपला. प्रश्न अठरावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावाच्या काळात उत्तर प्रदेशातील बरत येथे बंड करणारा शहामल डॅडॅशच्या लढाईत मारला गेला. बघा अठराशे सत्तावन्नचा जे उठाव झाला त्याच्यामध्ये बरत येथे बंड करणारा शहामल कोणत्या लढाईत मारला गेला, म्हणजे कधीच्या लढाईत मारला गेला? तर पर्याय नंबर एक आहे मे अठराशे अठ्ठावन्न, दोन आहे जून अठराशे अठ्ठावन्न, तीन आहे सप्टेंबर अठराशे सत्तावन्न, चार आहे जुलै अठराशे सत्तावन्न. तर सांगा याचं उत्तर काय असेल? पर्याय नंबर चार जुलै अठराशे सत्तावन्न रोजी शहामल हा लढाईत मारला गेला. प्रश्न एकोणीसावा, अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर पकडण्यात आलेला आणि बर्मामध्ये निर्वासित केलेला शेवटचा मुघल सम्राट कोण होता? बघा अठराशे सत्तावन्नच्या उठावानंतर पकडण्यात आलेला आणि बर्मामध्ये निर्वासित केलेला शेवटचा मुघल सम्राट कोण होता? नंबर एक आहे, पर्याय नंबर एक आहे बेगम हजरत महल, दोन आहे बहादूर शाह जफर सेकंड, तीन आहे वजीर वाजिद अली शाह आणि चार आहे खान बहादूर शाह सॉरी खान बहादूर. तर सांगायचं उत्तर काय असेल? त्याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन बहादूर शाह जफर. ह्याच बहादूर शाह जफर सेकंडचाच आपण एक वरी प्रश्न घेतलेला आहे. बघा, रिपीट येत असतात, फक्त सेंटेन्स बदलत असतात प्रश्नाचे आणि उत्तर तेच असतात, त्याच्यामुळं प्रश्न समजून घ्यायचा आहे. पी वाय क्यू तुम्हाला पाठ करायचे आहेत म्हणजे तुम्हाला परीक्षेमध्ये उत्तर चुकणार नाही. अठराशे सत्तावन्नच्या उठावावर जर प्रश्न येणार असेल तर यातलाच थोडा मागून फिरून उलटून पालटून प्रश्न किंवा वाक्यरचना थोडीफार बदलून प्रश्न येऊ शकतो. तर तुम्हाला हे पी वाय क्यू तुम्हाला पाठ करायचे आहेत. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर दोन बहादूर शाह जफर. व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. म्हणजेच तुम्हाला नवीन व्हिडिओ अपलोड केलं तर त्याचं नोटिफिकेशन येईल आणि तुम्हाला नवीन व्हिडिओचे समजेल काय टाकले काय नाही ते. आणि आपल्याला प्रत्येक परीक्षेसाठी म्हणजे जे सरळ सेवा आहेत किंवा एम पी एस सीचे कंबाईनचे जे आता परीक्षा येणार आहेत त्याच्यासाठी आपण आता पी वाय क्यू सिरीज सुरू करणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओ पाहत राहा, म्हणजे तुम्हाला एक प्रकारचं शॉर्टमध्ये रिव्हिजनसुद्धा होऊन जाईल. प्रश्न विसावा, अठराशे सत्तावन्नमध्ये डॅडॅश येथे शिपाई विद्रोहाची सुरुवात झाली होती. अ आग्रा, ब मेरठ, क लखनौ, ड अलीगड. आता त्यातलं पर्याय उपपर्याय बघा, एक अ, दोन क, तीन ब आणि चार ड. तर उत्तर काय असेल सांगा. म्हणजे अठराशे सत्तावन्नमध्ये डॅडॅश येथे शिपाई विद्रोहाची सुरुवात झाली होती. तर शिपाई विद्रोहाची सुरुवात कुठे झाली होती हे तुम्हाला सांगायचं आहे. तर याचं उत्तर आहे पर्याय नंबर तीन, म्हणजे पर्याय नंबर तीन ब मेरठ. मेरठ या ठिकाणी शिपाई विद्रोहाची सुरुवात झाली होती. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच प्रकारे आपल्याला एम पी एस सीचे पी वाय क्यू सरळ सेवेचे पी वाय क्यूचं सिरीज आणायचं आहे. तर जर तुम्ही व्हिडिओला लाईक केलं, चॅनलला सबस्क्राईब केलं आणि आपल्या मैत्रिणीला मित्रमैत्रिणीला शेअर केलं तर मलाही व्हिडिओ बनवण्यासाठी अजून छान वाटेल आणि मी नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन येईल. मला मेहनत करायला जास्त आवडेल. तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.